निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
ज्या आतंकवादी ॲक्टिव्हिटीज होत्या त्या सातत्यानं आपल्या भारतावर अनेक वेळेला हल्ले करण्याचा प्रयत्न त्यांचा होता. मध्यंतरी पहलगाम या ठिकाणी टुरिस्टवरती हल्ला केला आणि त्याच्यामध्ये अठ्ठावीस टुरिस्ट यांचे प्राण गेलेले होते. आणि माननीय नरेंद्र मोदीजी अत्यंत गंभीर झाले होते आणि का काल आज सकाळी काल रात्री या ठिकाणी पाकिस्तानवर पाकव्याप्त काश्मीर या ठिकाणी जिथं तिथं आतंकवादी अड्डे आहेत ते सगळे उद्ध्वस्त करण्याचा काम आमच्या सैनिकांनी केलेलं आहे, आमच्या एअरफोर्सने केलेलं आहे आणि नरेंद्र मोदी यांनी अत्यंत चांगली भूमिका घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि पाकड्यांना धडा शिकवणं अत्यंत आवश्यक होतं, तो त्यांना धडा शिकवलेला आहे. आणि अजूनही पाकडे जर अशा पद्धतीनं वाकडे वागत असतील, पाकडे नेहमीच वागतात वाकडे, म्हणून त्यांना सबक शिकवणं अत्यंत आवश्यक होतं, ते त्यांना सबक शिकवलेली आहे. आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदी यांचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि सारी भारताची जनता त्यांच्या पाठीशी आहे. आपण पाकिस्तानला सबक शिकवा अशी देशभराच्या लोकांची मागणी आहे. आणि माझी तर मागणी हे आहे की पाक व्याप्त काश्मीर ताब्यामध्ये घेण्याचा प्रयत्न यावेळेस होणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो नक्की माननीय नरेंद्र मोदीजी घेतील असा मला पूर्णपणे विश्वास आहे.